पितृपक्षामध्ये वाडीवर ठेवण्यासाठी परंपरागत चालत आलेले आज आपण 2 पदार्थ करणार आहोत. आज आपण ही खीर करणार आहोत. खूप वेगळ्या पद्धतीची खीर आहे, खायला खूप टेस्टी लागते. तसेच आज आपण टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत असे काकडीचे वडे करणार आहोत. ह्या काकडीच्या वड्यांना कोकणामध्ये घाऱ्या पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही घेतलेत ना तरी चालेल. बासमती तांदळाला सुवास चांगला असतो ना, त्याची खीर आहे ना ती खूप छान होते, म्हणून मी इथे बासमती घेतलेले आहेत. तुम्ही ना बासमती तुकडा घेतलात ना तरी पण चालेल. हलक्या हाताने याला एक 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. आपले तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. हे तांदूळ आहेत ना तर तुम्ही तुपामध्ये परतून पण तुम्ही शिजायला घालू शकता. मी इथे असेच शिजायला घालणार आहे. तांदूळ मी 4 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये 5 वाट्या पाणी घातलेले आहे. अशीच कढई उचलायची आणि गॅसवर ठेवायची. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे. तांदूळ आपले अर्धे शिजत आले ना, एक 4 चमचे साबुदाणे आहेत ना ते मी एक अर्धा तास असे पहिले भिजसे घातले होते ते घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक हळदीचं पान आहे ते घालायचं. ह्या हळदीच्या पानाने ना खिरीला मस्त सुवास येतो. हे पान घालायचं. हे पाहिजे ना तर हे तांदूळ कुकरमध्ये शिजवलेत ना तरी पण चालेल, पण गॅसवर पण पटकन शिजतात असे. आपले तांदूळ शिजतायत ना तोपर्यंत आपण छोटा अर्धा चमचा आपल्याला जिरं घेतलेला आहे, 6 हिरवी वेलची घेतलेली आहे, त्यांना वाटून घ्यायची. वेलचीने जिरं बारीक होणार नाही ना, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं घालायचं आहे आणि 2 चमचे पाणी घालून व्यवस्थित बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आपले जिरं आणि वेलची वाटून झाली, त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी ओलं खोबरं घालायचं आहे आणि 1 चमचा पाणी घालायचं आणि ह्याला बारीक वाटून घ्यायचं. आपले तांदूळ ना चांगले शिजले, त्याच्यामध्ये हे जे आपण हळदीचं पान टाकलेलं आहे ना ते काढून टाकायचं आणि चांगली घाटून घ्यायची. त्याच्यामध्ये हे वाटलेलं खोबरं घालायचं. खोबरं, हिरवी वेलची आणि जिरं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण अजून ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं ना की त्याची टेस्ट आहे ती डबल होते. मीठ घालून मिक्स करायचं आणि तुम्हाला जसं गोड पाहिजे असेल ना त्या पद्धतीने इथे गूळ घालायचा आहे. गूळ आहे ना तो चिरून घेतला होता, पाव किलो गूळ आहे ना तो घातलेला आहे. म्हणजे 1 वाटी तांदळासाठी पाव किलो गूळ घातलेला आहे. जसा तुमचा गूळ वितळेल ना तशी ही खीर आहे ना ती पातळ होणार आहे. आणि खीर बनवताना घट्ट बनवायची नाही, पातळच बनवायची, कारण ती थंड झाल्याच्या नंतर परत घट्ट होते. चांगली घाटायची तिला. ओल्या खोबऱ्याचे काप, काजू आणि मनुका तुपावरती आपल्याला परतून घेतलेले आहेत त्या घालायच्या.
याला चांगलं एक 5-6 मिनटं शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घालायची. तुम्ही पाहिजे तर घालायची, नाही घातली तरी चालेल, पण साखर घालायची, खूप छान टेस्ट येते. गूळ घातल्याच्या नंतर मी एक 7 ते 8 मिनटं ही खीर आहे ना ती शिजवून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर लगेच खायची असेल ना तर ह्याच्यामध्ये गरम केलेलं दूध घालायचं. आपण गूळ घातलेला आहे ना, मग कधी कधी फाटण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बंद करायचा आणि गरम केलेलं दूध घालायचं. आणि जर तुम्हाला लगेच खायची नसेल तर आता ठेवून द्यायची तशीच, आणि खायच्या टायमाला ही खीर गरम करायची आणि मग परत त्याच्यात दूध घालायचं आणि मग दूध घातल्याच्या नंतर खायला घ्यायची. आपली खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. बंद नसेल करायचं तर बारीक करायचं आणि मग दूध घालायचं, पण सगळ्यात उत्तम म्हणजे गॅस बंद करून दूध घालायचं. आजची जर तुम्हाला ही खीर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. बघू शकता तुम्ही कशी खीर अशी एवढी सरसरीत पाहिजे. खीर तयार झाली, गॅस बंद करायचा. काकडीचे वडे करण्यासाठी ना आपण अशी जूनवाली काकडी घ्यायची, अशी कोवळीवाली काकडी नाही घ्यायची. कोवळी अशी काकडी असेल ना तिच्या एवढे चांगले टेस्टी वडे होत नाहीत, म्हणून अशी जूनवाली घ्यायची. हिचे वडे खूप टेस्टी होतात. आमच्या कोकणामध्ये काकडीचे वडे तरी बोलतात, नाही तर काकडीचे घाऱ्या तरी बोलतात. आता काकडीचे वडे आहेत ना ते 2 प्रकारे करतात. एक तर फक्त मिठाचे करतात, मीठ टाकून, आणि दुसरे थोडं गूळ टाकून पण करतात. तर आज आपण मीठ टाकून काकडीचे वडे करणार आहोत. त्याच्यासाठी आपण ही काकडी वापरणार आहोत, ही काकडी वापरणार नाही. काकडी ना पहिली खाऊन बघायची कडू आहे का म्हणून, कधी कधी ती कडू असते. तिला अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कापून घ्यायची. अशा बिया तयार झालेली काकडी घ्यायची, म्हणजे घाऱ्या किंवा वडे खूप टेस्टी होतात. तर तुम्हाला जेवढे वडे करायचे असतील ना तेवढी काकडी घ्यायची. त्याच्यामध्ये असणाऱ्या बिया आहेत ना त्या आपण पहिल्या काढून घ्यायच्या आणि ह्या बिया आहेत त्या आपल्याला टाकून द्यायच्या आणि काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली काकडी आहे ना ती किसून झालेली आहे. एकसाथ काकडी किसायची नाही, जेवढे तुम्हाला पीठ भिजवायचं असेल ना तेवढीच काकडी किसायची. वाटलं आपल्याला पीठ सुका आहे म्हणून तर परत त्याच्यामध्ये किसून घालायची. इथे मी एक किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यावर पण काकडीला पाणी सुटतं. आणि तुम्ही जर गूळ घालणार असाल ना तो पण इथेच घालायचा. काकडी, गूळ आणि मीठ एकत्र कुस्करून घ्यायचं असं. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आहे ना ते चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं करून आपण काकडीमध्ये मिक्स करायचं आहे. माझ्याकडे ना काकडी भरपूर होती म्हणून मी काकडीच्याच पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. मी दुसऱ्या पाण्याचा वापर केलेला नाही. पण तुमच्याकडे जर काकडी थोडी असेल आणि तुमची माणसं जास्त असतील, तुम्हाला पीठ भरपूर भिजवायचं आहे तर तुम्ही दुसऱ्या पाण्याचा वापर केला तरी पण चालेल. त्याच्यावरती ओला कपडा घालायचा आणि याला साईडला झाकून ठेवायचं. आपल्या पिठाला ना आता एक अर्धा तास तरी झालेला आहे. एकदा याला मळून घ्यायचं. जेवढे तुम्हाला वडे करायचे असतील ना मोठे तेवढी त्याची गोळी घ्यायची. एकसाथ जरी गोळ्या करून घेतल्यात ना तरी पण चालेल. पण वडे थापायला घेतले ना की तेल गरम करायला ठेवायचं. इथे मी रुमाल आहे ना तो भिजवून घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी लावायचं जेणेकरून आपण वडा थापणार आहोत ना तो चिटकणार नाही. आणि वडा थापून घ्यायचा. तुम्हाला लहान मोठे जेवढे करायचे असतील ना तेवढी गोळी घ्यायची, मोठे करायचे असतील तर मोठी गोळी घ्यायची. वरून थोडा पाण्याचा हात लावायचा आणि साईडने पण असं पाणी लावून घ्यायचं. थोडंसं पीठ टाकून बघायचं आपलं तेल तापलं आहे का म्हणून. असं वरती आलं ना की समजायचं की आपलं तेल आहे ते गरम झालेलं आहे. तेल चांगलं तापलं ना की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची, अगदी मध्यम आचेवर, आणि हा वडा सोडायचा. त्याच पद्धतीने आपला पहिला वडा शेकतोय तोपर्यंत दुसरा थापून घ्यायचा. कधी कधी काय होतं, पहिला वडा आहे ना तो फुगत पण नाही, पण आपला फुगलेला आहे बघा, त्याला पलटी करायचा. आपल्याला वाटलं आपल्या हाताला पीठ चिटकते म्हणून तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि प्लेन करून घ्यायचं. असं प्लेन केल्याने जाडसर असेल ना तर आपल्या हाताला लागतं आणि मग असं पातळ करून घ्यायचं, साईडने पण हात फिरवायचा. दोन्ही साईडने खरपूस असे वडे आपल्याला तळून घ्यायचे. पहिला वडा शेकला ना की या झाऱ्यामध्ये असा काढायचा, डिशमध्ये असा ठेवायचा, म्हणजे तेल आहे ना ते डिशमध्ये खाली पडतं. त्याच पद्धतीने हाताला थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, थोडंच घ्यायचं. दुसरा वडा सोडायचा. रुमालाला चांगलं पाणी लावायचं, नाही तर मग असं चिटकतं. आणि ह्या रुमालाच्या कडा आहेत ना त्याच्यावर लक्ष द्यायचं, त्या जर कडा आतमध्ये असल्या ना तर वडा तिथं मग फाटणार. मग मला वाटलं आपला वडा फुगत नाहीये तर असं थोडंसं झारा लावायचा, पण लगेच लावायचं नाही. लगेच तुम्ही झारा लावलात ना मग ते झाऱ्याला चिटकणार. त्याला पलटी करून घ्यायचे आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून काढायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व काकडीचे वडे आहेत ते करून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस तळायचे, म्हणजे खायला खूप छान लागतात आणि शेकतात पण चांगले, आणि पातळ थापायचे. अशा पद्धतीने आपले काकडीचे वडे तयार झालेले आहेत.
आज आपण वाडीवर ठेवण्यासाठी खीर आणि वडे केलेले आहेत. ते जर आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.